बिहारहून पुण्यात येत पत्नीच्या प्रियकराचा गळा चिरला आणि त्यानंतर पत्नीचा खून करण्यासाठी बिहार निघालेल्या पतीस पिंपरी चिंचवड पोलिसांनी कल्याणमध्ये बेड्या ठोकल्या. हा पती बिहारचा सरकारी शाळेत शिक्षक आहे. राजीव कुमार असं त्याचं नाव असून त्यानं धीरज कुमारच्या साथीने हे कृत्य केलंय. मयताचे प्रवीण महतो असं नाव आहे. बावधनमध्ये तो नर्सरी चालवायचा. याच नर्सरीत धीरज कामाला होता. याच धीरजला राजीवनं गाठलं आणि पत्नीसह प्रियकराच्या हत्येचा कट आखला. राजीवचं 7 वर्षांपूर्वी लग्न झालंय. मात्र संसारात मिठाचा खडा पडला आणि गेल्या 4 वर्षांपासून दोघेही विभक्त झाले. अशातच पत्नीच्या संपर्कात बिहारमधील घराशेजारी राहणारा मात्र पुण्यात नर्सरी चालवणारा प्रवीण आला. मोबाईल नंबरची देवाणघेवाण झाली. तासनतास दोघांमध्ये संवाद होऊ लागला. पतीसोबतच्या वादानंतर पत्नीला खांद्याची गरज होती. प्रवीणनं तो खांदा पुढे केला. हळूहळू मैत्री घट्ट झाली आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. प्रवीण बिहारला गेला की दोघांच्या भेटीगाठी होऊ लागल्या. 1.5 महिन्यांपूर्वी पत्नी आणि प्रवीणच्या भेटीतील एक फोटो राजीवच्या निदर्शनास पडला आणि त्याच्या तळपायाची आग मस्तकात गेली. याच रागात त्यानं पत्नी आणि प्रवीणचा काटा काढायचा कट रचला. मात्र प्रवीणचा पुण्यातील पत्ता कसा शोधायचा असा प्रश्न उभा ठाकला असतानाच राजीवनं प्रवीणच्या पुण्यातील नर्सरीवर काम करून बिहारला परतलेल्या धीरजला गाठलं. मग दोघांनी पुण्याची रेल्वे धरली. सोमवारी पुण्यात दाखल झाले. मंगळवारी रात्री 12च्या सुमारास दोघे बावधन येथील नर्सरीवर पोहोचले आणि चाकूनं त्यांना प्रवीणचा थेट गळा चिरला. तो मृत पावला याची शहानिशा केली आणि तिथून पुणे रेल्वे स्टेशन गाठलं. आता पुढे पत्नीचा खून करण्याच्या उद्देशानं पुण्यातून बिहारचा प्रवास सुरू झाला. दरम्यान बावधनमध्ये एकाची हत्या झाल्याची खबर हिंजवडी पोलिसांना लागली. पोलिसांनी घटनास्थळ गाठलं. हातात कोणताही पुरावा नव्हता. अशातच प्रवीणच्या अनैतिक संबंधाबाबत पोलिसांच्या हाती माहिती लागली. मग तपास त्या दृष्टीनं सुरू झाला आणि राजीवचं लोकेशन काढलं असता तो पुण्यात आल्याचं आणि बिहारला पळून जात असल्याचं निदर्शनास आलं. हिंजवडी पोलिसांच्या पथकानं तातडीनं मुंबईच्या दिशेनं कूच केली. कल्याण पोलिसांनी याबाबत कळवलं. तेथील पोलिसांनी रेल्वे स्टेशन गाठलं. बुधवारच्या सकाळीच राजीव आणि धीरज बिहारच्या रेल्वेत बसणार होते. तत्पूर्वीच कल्याण पोलिसांनी त्यांना बेड्या ठोकल्या व सकाळी 9:30 वाजता पिंपरी चिंचवड पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलंय. पिंपरी चिंचवड पोलिसांनी कल्याण पोलिसांच्या मदतीनं अवघ्या 9 तासात त्या खुनांचा पर्दाफाश केलाय. त्यामुळे एक जीव वाचलाय. तर काही मिनिटं उशीर झाला असता तर राजीवनं बिहारमध्ये पोहोचून पत्नीचाही खून केला असता. त्यामुळे पिंपरी चिंचवड पोलिसांच्या किमान या कारवाईचं कौतुक करायला हवंच, पण शहरातील इतर गुन्हे आटोक्यात केव्हा येणार हा खरा प्रश्न आहे, ज्याचं उत्तर सर्वसामान्यांना हवंय.